नमस्कार मित्रमैत्रिणींनो, SK book summary या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महान लेखक नेपोलियन हिल यांच्या थिंक अँड ग्रो रिच याच्या मागच्या चौथ्या चॅप्टरमध्ये आपण हे पाहिले की माणसाला कोणतीही गोष्ट हवी असेल तर 6 स्टेप्सचा वापर करून ती गोष्ट मिळवू शकतो. ज्याचे आपण स्वप्न पाहिले, ध्येय ठरवले, त्या ध्येयाला साध्य करण्यासाठी ठोस निर्णय घेऊन सातत्याने कृती केली तर काहीच अशक्य नाही. त्याचप्रमाणे जगाला नवीन बदलांना सामोरे जायचे असेल तर नवीन सृजनशील गोष्टींना कृतीमध्ये उतरवून स्वतःसोबत इतरांच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करण्याचे काम करून इतिहासात नोंद करू शकतो हे आपण पाहिले. यानंतर थिंक अँड ग्रो रिच नक्की फरक पडत आहे चाप्टर नंबर 5च्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून SK book समरीला तुमचे सहकार्य, प्रेम आणि सपोर्ट राहू द्या आणि आपण सर्वजण खऱ्या अर्थाने श्रीमंत बनण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊया. अर्नाल्ड श्वार्जनेगर हे नाव म्हणजे स्वप्न साकार करण्याचे जिवंत उदाहरण. त्यांना जगभरात प्रथम ओळख मिळाली जेव्हा त्यांनी मिस्टर युनिव्हर्स हा किताब जिंकला. पण श्वार्जनेगर फक्त एक मसलवाला बॉडी बिल्डर नव्हते, ते एक दृष्टे, मेहनती आणि बहुगुणी व्यक्तिमत्व होते. त्यांनी आयुष्यात एकामागून एक मोठी स्वप्न पूर्ण केली. प्रथम ते जागतिक दर्जाचे बॉडी बिल्डर, नंतर यशस्वी बिझनेसमन, त्यानंतर हॉलिवूडमधील सर्वाधिक मानधन घेणारे अभिनेता आणि अखेरीस कॅलिफोर्नियाचे राज्यपाल झाले. अर्नॉल्डचा जन्म ऑस्ट्रियात झाला. बालपणापासूनच त्यांना फिटनेसची आवड होती आणि त्यांनी वेटलिफ्टिंगचा सराव सुरू केला. 18व्या वर्षी त्यांनी पहिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेचा किताब जिंकला आणि नंतर सलग 5 वेळा मिस्टर युनिव्हर्स हा मान मिळवला. त्यानंतर त्यांनी अमेरिकेत स्थलांतर केले आणि तिथेही यश मिळवत राहिले. बॉडी बिल्डिंगमध्ये सर्वोच्च शिखर गाठल्यानंतर त्यांनी विचार केला की आता या यशाचे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवायला हवे. त्यातूनच त्यांची आत्मकथा Arnold the education of a body builder प्रसिद्ध झाली, जी बेस्ट सेलर ठरली. नंतर त्यांनी महिलांसाठी एक वेगळे फिटनेस गाईड लिहिले, ज्याच्या माध्यमातून त्यांनी फिटनेसविषयी जागृती निर्माण केली. याचवेळी त्यांनी एक body building event organisation company सुरू केली आणि तिथूनच त्यांच्या बिझनेस यशाचा प्रवास सुरू झाला. यानंतर त्यांच्या पुढचे मोठे ध्येय होते फिल्म स्टार बनण्याचे. सुरुवातीला लहान मोठे रोल करत त्यांनी आपला मार्ग तयार केला आणि शेवटी कॅनन द बारबेरीयन या चित्रपटातील मुख्य भूमिकेने त्यांना हॉलिवूडमध्ये प्रसिद्धीच्या शिखरावर नेले. या मालिकेनंतर ते जगातील सर्वाधिक मानधन घेणारे कलाकार बनले. 2003 साली त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि थेट कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर म्हणून निवडून आले. त्यांचा प्रवास दाखवतो की ज्याच्याकडे दृढ इच्छाशक्ती आणि स्पष्ट दृष्टिकोन असतो त्याच्यासाठी कोणतेही स्वप्न अशक्य नसते. अर्नाल्ड श्वार्जनेगर यांच्या जीवनातून आपण खूप काही शिकू शकतो. आपली जीवनयात्रा कधीही एका क्षेत्रापुरती मर्यादित नसते. जर श्वार्जनेगर यांनी फक्त बॉडी बिल्डिंगवरच लक्ष केंद्रित केले असते तरी ते यशस्वी झाले असते, पण त्यांनी त्याहून खूप मोठे स्वप्न पाहिले. त्यांनी उच्च ध्येय ठरवले जिथे आव्हाने होती आणि ती त्यांनी जिद्दीने पेलली. पूर्वीच्या यशातून घेतलेले धडे त्यांनी वाया जाऊ दिले नाहीत, उलट प्रत्येक नव्या क्षेत्रात ते वापरले. श्वार्जनेगरप्रमाणे तुम्हीही तुमच्या टीकाकारांना म्हणजे क्रिटिक्सला घाबरू नका. त्यांच्या पहिल्या चित्रपटावर टीका झाली होती, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या चिकाटीनेच त्यांना हॉलिवूडमधील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्याच्या यादीत स्थान मिळवले. मित्रांनो, यानंतर पुढच्या गोष्टीकडे वळण्यापूर्वी तुम्ही आशा, विश्वास, धैर्य आणि संयम या चार शक्ती मनात घट्ट रुजवा. जर तुमच्याकडे हे चार गुण आहेत आणि तुम्ही या तत्वांना प्रत्यक्षात अंमलात आणत आहात तर तुम्हाला जे काही हवं आहे ते साध्य करण्यासाठी तयार आहात. फक्त इच्छा करणे आणि त्या गोष्टीसाठी पूर्ण तयारीने सज्ज होणे यात फार मोठा फरक आहे. एखादे ध्येय मिळवायचे असेल तर अगोदर मनाने खात्री बाळगली पाहिजे की मी हे आधीच मिळवले आहे. अशी मानसिक अवस्था म्हणजेच श्रद्धेची शक्ती. हा विश्वास कोणत्याही बाह्य प्रभावाखाली नसावा. पूर्वग्रह किंवा आंधळेपणाने मानलेली गोष्ट कधीच खरी श्रद्धा बनू शकत नाही. गरिबी आणि अपयशापेक्षा यश आणि आनंद मिळवणे अधिक सोपे असते. फक्त योग्य मनोवृत्ती असली पाहिजे. एका कवीने अगदी खरे म्हटले आहे, मी पैशासाठी जीवनाशी सौदेबाजी केली आणि जीवनाने मला त्याच किमतीत परत दिले. मी संध्याकाळी भिक्षा मागितली आणि माझ्या मिळालेल्या नाण्यांची मोजदाद करत बसलो. ही ओळ आपल्याला आठवण करून देत राहते की आपल्या अपेक्षा जशा असतात तसंच जीवन आपल्याला परत देते. हे जीवन म्हणजे एक नियोक्ता आहे. तो तुम्हाला तेच देतो जे तुम्ही मागता. पण एकदा तुम्ही स्वतःची अवकात मोजली तर त्याच्या बदल्यात तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. मी एक नोकर ठेवला, फक्त हे जाणून घेण्यासाठी की तो किती निराश आहे. मग मला समजले की मी जर देवाकडे काहीही मागितले असते तर त्यांनी आनंदाने दिले असते. मेरी के ॲश, ज्या मेरी के कॉस्मेटिक्स या कंपनीच्या संस्थापक आहेत, त्या म्हणतात की त्यांच्या आणि त्यांच्या कंपनीतील कन्सल्टंट्सच्या यशाचे रहस्य सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास आहे. त्यांचे करिअर एका वर्षापूर्वी सुरू झाले होते, जेव्हा त्यांनी स्टॅनली होम प्रोडक्ट्समध्ये काम सुरू केले. त्यांनी अनेक वेळा हे मान्य केले आहे की या कामाच्या पहिल्या वर्षात त्या यशस्वी होऊ शकल्या नाहीत आणि काम सोडायचे ठरवले होते. पण त्यांची विचारसरणी बदलली जेव्हा त्यांनी स्टॅनली सेल्सच्या सेमिनारमध्ये भाग घेतला. त्या सांगतात, त्या वर्षी कंपनीच्या कंटेस्टंटमध्ये सुंदर, उंच आणि यशस्वी स्त्रीला राणी या किताबाने सन्मानित करायचे होते आणि तो किताब त्या स्त्रीला मिळाला ज्याची कोणीही कल्पना केली नव्हती. मी ठरवले की मी स्टेजवर जाईन आणि प्रेसिडेंटशी बोलून पुढच्या वर्षी हा किताब जिंकण्याचा माझा निर्धार सांगेल. श्री बेवरेज माझ्यावर हसले नाहीत, तर त्यांनी माझ्या डोळ्यात बघून म्हटले, मलाही वाटते की तू जिंकू शकतेस. या शब्दांनी माझ्या आयुष्यात नवा श्वास फुंकला आणि पुढच्या वर्षी मी खरेच राणी बनले. मेरी के सांगतात, यश मिळवायचे पहिले पाऊल म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. आपण सक्षम आहोत आणि त्या यशाचे योग्य हकदार आहोत ही भावना मनात बाळगणे आवश्यक आहे. त्यांनी त्यांच्या एका लेखात यश मिळवण्यासाठी 4 टप्पे सांगितले आहेत. हे 4 टप्पे पुढील प्रमाणे आहेत. नंबर 1, स्वतःला यशस्वी व्यक्ती म्हणून अनुभवा. नेहमी स्वतःला यशस्वी म्हणून बघा. नंबर 2, ज्याच्यासारखे तुम्हाला बनायचे आहे त्या व्यक्तीची कल्पना करा. नंबर 3, रोज थोडा वेळ एकटे बसा, शांत बसा, डोळे बंद करा आणि आपल्या इच्छा व ध्येयावर लक्ष केंद्रित करा. नंबर 4, स्वतःला त्या नव्या वातावरणात पहा जे तुम्ही मनात निर्माण करत आहात. स्वतःला सक्षम आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण समजा. मागील यश आठवा. प्रत्येक यश लहान असो वा मोठे, हे सिद्ध करते की तुम्ही सक्षम आहात आणि यशस्वी होऊ शकता. आपल्या प्रत्येक यशाचा आनंद साजरा करा आणि जेव्हा कधी तुम्हाला निराशा वाटेल तेव्हा त्या यशाच्या क्षणांना आठवा. ध्येय ठरवा, स्पष्ट ठरवा की तुम्हाला नक्की काय हवे आहे. या गोष्टीबद्दल सदैव जागरूक राहा आणि आपल्या ध्येयापासून कधीच विचलित होऊ नका. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. स्वतःचे एक सकारात्मक चित्र मनात तयार करा. तुमच्या आयुष्यात, कृतीमध्ये आणि निर्णयामध्ये विश्वास ठेवा आणि सदैव सकारात्मक राहा. इच्छाशक्तीच्या जोरावर निसर्गाच्या नियमावरही विजय मिळवता येतो. आता मी तुम्हाला अशा एका माणसाची अनोखी गोष्ट सांगणार आहे, जितका चमत्कारी माणूस मी आजवर पाहिलाच नाही. मी त्याला जन्मल्याचा काही मिनिटातच पाहिले होते. त्याचे कानच नव्हते. डॉक्टरांनी सुरुवातीला काहीही सांगण्यास नकार दिला, पण जेव्हा आम्ही आग्रह धरला तेव्हा त्यांनी सांगितले की कदाचित हा मुलगा कधीच ऐकू किंवा बोलू शकणार नाही. मी डॉक्टरांच्या मताशी सहमत नव्हतो आणि मला ते मान्य करण्याची पूर्ण मुभा होती, कारण मी त्या मुलाचा वडील होतो. मी मनोमन डॉक्टरांच्या मताला आव्हान दिले आणि ठरवले, देव माझ्या मुलाला कानाशिवाय जन्म देऊ शकतो, पण त्याला आयुष्यभर यातनांमध्ये जगायला भाग पाडणार नाही. मी ठरवले होते, माझा मुलगा ऐकेल आणि बोलेल. मला माहीत नव्हते की हे कसे घडेल, पण माझा विश्वास होता की जिथे इच्छा तिथे मार्ग. मला महान एमर्सन यांचे शब्द आठवले, जगातील प्रत्येक गोष्ट एकच गोष्ट शिकवते, विश्वास. आपल्याला फक्त विश्वास ठेवून निसर्गाचे नियम पाळायचे असतात. हे सर्वांवर सारख्याच प्रमाणात लागू होते. कधी डोळे बंद करून आवाज ऐका, निसर्ग तुम्हाला मार्ग दाखवतो आणि तो मार्ग फक्त एकच होता, इच्छाशक्ती. मी माझ्या मनात ही इच्छाशक्ती जागवली होती. माझा मुलगा आयुष्यभर मूकबधीर राहू शकत नाही. मी ही शक्ती माझ्या मनातून कधीही जाऊ दिली नाही, एका क्षणासाठी सुद्धा नाही. काही वर्षापूर्वी मी लिहिले होते, आपली सर्वात मोठी अडचण आपल्या मनातील विचारच असतात. त्या क्षणी मी माझ्या छोट्या बाळाकडे पाहिले आणि मनात विचार केला, जर हे सगळे खरे असेल तर माझा मुलगाही कानाशिवाय ऐकू शकतो. मी ठरवले, माझ्या मुलाच्या मनात कधीही हे विचार येऊ देणार नाही की तो ऐकू किंवा बोलू शकत नाही.
त्यासाठी मला काहीही करावे लागले तरी चालेल. मी स्वतःला वचन दिले की त्याच्या मनात बोलण्याची आणि ऐकण्याची तीव्र इच्छा रुजवणारच आणि एक दिवस तो नक्कीच कोणत्याही यंत्राशिवाय ऐकू आणि बोलू शकेल. जेव्हा मुलगा थोडा मोठा झाला आणि माझ्याशी थोडे सहकार्य करू शकला तेव्हा मी माझ्या दृढ इच्छाशक्तीचे बीज त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करू लागलो, ज्यामुळे ही इच्छा खऱ्या अर्थाने वास्तवात उतरू शकेल. मी रोज त्याच्या कानाजवळ बोलायचो, जेणेकरून त्याच्या मनाला कधीही हे वाटू नये की तो ऐकू शकत नाही. जसे तो अजून थोडा मोठा झाला तसे तो आजूबाजूच्या वस्तूवर लक्ष देऊ लागला. आम्हाला जाणवले की थोडेसेच का होईना पण त्याला काही आवाज ऐकू येतात. ज्या वयात मुले बोलायला लागतात तो बोलू शकत नव्हता, पण काही आवाज तो ओळखू शकत होता आणि आम्हाला एवढेच पुरेसे होते, कारण आता मला खात्री पटली होती की माझा मार्ग योग्य आहे. तेव्हाच काहीतरी असे घडले ज्यामुळे मी खूप उत्साहित झालो, आश्चर्यचकित झालो आणि आशेने भरून गेलो. असे काहीतरी त्या साधनामुळे झाले ज्याच्याकडून आम्ही कधी अपेक्षा केली नव्हती. आम्ही एक टेप रेकॉर्डर आणला होता. जेव्हा त्या मुलाने एक गाणे ऐकले तेव्हा तो उत्साहित झाला आणि गाणे ऐकून प्रतिसाद देऊ लागला. काही प्रकारच्या गाण्यामध्ये त्याने रस दाखवायला सुरुवात केली. एकदा तर त्याने एक गाणे चालू ठेवले आणि 2 तास उभा राहून ऐकत राहिला. आम्हाला सुरुवातीला हे समजले नाही की असे का होतेय, जोपर्यंत आम्हाला आवाजाच्या बोन कंडक्शन प्रिन्सिपलबद्दल माहिती मिळाली नव्हती. जेव्हा तो टेप रेकॉर्डरवर प्रतिक्रिया देऊ लागला तेव्हा मला हे कळले की मी त्याच्या कानाजवळ किंवा डोक्याजवळ जाऊन काही बोललो तेव्हा त्याला ते समजते. मी माझी मजबूत will power म्हणजे इच्छाशक्ती याच माध्यमातून त्याच्यात जागवायचो, पण अजूनपर्यंत जो परिणाम दिसत होता तो फारसा समाधानकारक नव्हता. तरीसुद्धा माझ्या will पॉवरने माझ्या विश्वासाची साथ सोडली नाही आणि कोणतीही नकारात्मक गोष्ट मनात येण्याआधीच मी ती झटकून टाकायचो. माझ्या ठाम निर्धाराचा परिणाम असा झाला की माझे मूल माझा आवाज स्पष्ट ऐकू लागले. मी कधीच ही गोष्ट चुकवली नाही की त्याच्या मनात हे ठसवावे की तो बोलू आणि ऐकू शकतो. मला हा अनुभव आला आहे की मुलांना आजी आजोबाच्या गोष्टी ऐकायला आवडतात. मी ऑफिसला गेल्यावर त्याच्यासाठी काहीतरी गोष्टी लिहायचो आणि रात्री त्याला त्या सांगायचो. तसेच त्याच्या मनात हेही बिंबवायचो की तो पूर्णपणे ठीक आहे आणि बोलू व ऐकू शकतो. प्रत्येक गोष्ट सांगताना मी ती वेगळ्या पद्धतीने सांगायचो, वेगळ्या रंगाने रंगवायचो. यामागचा उद्देश असा होता की त्याच्या मनात हे ठसवावे की त्याच्या शरीरातील ही कमतरता काही दोष नाही, तर ती त्याच्या आयुष्यातील एक मोठी संपत्ती म्हणजेच गुण आणि ताकद बनेल. भगवद्गीतेमध्येही लिहिले आहे की काही दुःख ही चांगल्यासाठीच असतात. मी हे तत्वज्ञान स्वतः अनुभवले आहे आणि मला हे पूर्णपणे कळले आहे की प्रत्येक कमतरता आपल्यासोबत काही चांगल्या गोष्टीही घेऊन येते. मला थोडेफार समजले होते की ही कमतरता कशी त्याची ताकद बनवायची आणि मी दररोज गोष्टीतून त्याच्या मनात हे बिंबवायचो की त्याची ही डिसॅबिलिटी म्हणजेच अपंगता जगासाठी मोठे काम करू शकते. मला सांगण्यात आले होते की त्याच्या कानात अशी कोणतीही रचना नाही ज्यामुळे तो ऐकू शकेल. पण मी निराश होण्याआधीच माझ्या विल पॉवरने माझा विश्वास डगमगू दिला नाही. मी माझ्या मुलाच्या मनातही तोच विश्वास जागवला. त्याची सर्वात खास गोष्ट म्हणजे तो मला कधीच प्रश्न विचारत नसे आणि माझे प्रत्येक बोलणे मान्य करायचा. मी त्याच्या मनात ठामपणे ही गोष्ट रुजवली होती की तो आपल्या भावापेक्षा चांगले निकाल मिळवेल. उदाहरणार्थ, हे मूल सर्व शिक्षकासाठी विशेष होते, त्यामुळे त्याच्याकडे अधिक लक्ष देणे स्वाभाविक होते. त्याच्या आईनेही शिक्षकांना भेटून सांगितले होते की त्याच्याकडे विशेष लक्ष द्यावे. जेव्हा तो इतका मोठा झाला की तो न्यूजपेपर डिलिव्हरी करू शकेल, तेव्हा मी त्याला समजवायला सुरुवात केली की तो आपल्या भावापेक्षा जास्त पैसे कमावू शकतो, कारण तो आपल्या भावापेक्षा अधिक बुद्धिमान आणि मेहनती आहे. आम्ही हे लक्षात घेतले की जसजसा तो मोठा होत गेला तसतशी त्याची ऐकण्याची क्षमता वाढत गेली. दुसरीकडे त्याच्या मनात स्वतःच्या कमतरतेबद्दल विचार करण्याची सवय अजिबात नव्हती. जेव्हा तो 7 वर्षाचा झाला तेव्हा त्याने पहिल्यांदाच आमच्या मेहनतीला यशस्वी ठरवले. काही महिन्यापर्यंत त्याने आपल्या आईकडून बाहेर मार्केटमध्ये वृत्तपत्र विकण्याची परवानगी मागितली. पण त्याची आई त्याच्या बहिरेपणामुळे घाबरलेली होती. आईची चिंता योग्यच होती. जर त्याला काही ऐकू आले नाही आणि काही अपघात झाला तर? मग एक दिवस अचानक संधी पाहून त्याने स्वयंपाकघराच्या खिडकीतून उडी मारली आणि थेट मार्केटकडे धावला. तिथे त्याने एका मोचीकडून 6% घेतले आणि त्या पैशांनी वृत्तपत्र खरेदी केले आणि विकले. एकदा विकून झाल्यावर पुन्हा पेपर घेतले आणि विकले. असे तो करत राहिला जोपर्यंत संध्याकाळ झाली नाही. मग घरी परतताना त्याने मोचीकडे त्याचे 6% परत दिले. शेवटी त्याने ते मोजले. आज त्याने किती सेंट कमावले? जेव्हा आम्ही घरी पोहोचलो तो आपल्या खोलीत पलंगावर झोपलेला होता. त्याच्या मुठीत सगळी नाणी घट्ट पकडलेली होती. त्याच्या आईने त्याची मूठ उघडली आणि नाणी जमिनीवर पडले. ती आपल्या मुलाच्या पहिल्या कमाईवर भावूक होऊन रडू लागली. पण माझी प्रतिक्रिया उलट होती. मी मोठ्याने हसलो, कारण माझ्या मनात पेरलेले बी आता आकार घेत होते. त्याची आई विचार करत होती, माझ्या मुलाला व्यवस्थित ऐकू येत नाही आणि जर पैसे कमावण्याच्या नादात काही अपघात झाला असता तर? पण मी त्याच्या आत एक धाडसी, काहीतरी बनण्याची इच्छा असलेला, स्वतंत्र आणि आत्मविश्वासपूर्ण व्यावसायिक पाहिला. त्याने पाऊल उचलले आणि तो यशस्वी झाला. त्याच्या या कृतीने मला अपार आनंद दिला, कारण मला समजले की मी त्याच्या मनात जे पेरले आहे ते त्याच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे आणि पुढे त्याने हे अगदी खरेही सिद्ध केले. पूर्वी जेव्हा त्याला आपल्या मोठ्या भावाकडून काही हवे असेल तेव्हा तो जमिनीवर झोपून पाय आपटायचा, रडायचा आणि ती वस्तू मिळवायचा. पण आता त्या थोड्याशा बहिऱ्या मुलाला काही हवे असेल तर तो आधी पैसे कमवायचा आणि मग ती वस्तू विकत घ्यायचा. आजही त्याची हीच सवय आहे. माझ्या मुलाने मला हा मोठा धडा शिकवला. एक अपंग माणूस आपल्या आयुष्यातील अडथळ्यांना अडथळे म्हणून नव्हे तर पायऱ्या म्हणून वापरू शकतो आणि त्या पायऱ्यावरून चढत तो आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. तो छोटा बहिरा मुलगा हायस्कूल आणि ग्रॅज्युएशनपर्यंत पोहोचला, जरी त्याला तेव्हापर्यंत ऐकू येत नव्हते जोपर्यंत शिक्षक त्याच्या अगदी जवळ येऊन जोरात बोलत नसत. आम्ही त्याला मुक्या बहिऱ्यांच्या शाळेत पाठवले नाही. आम्हाला नको होते की त्याने सांकेतिक भाषा शिकावी. आम्हाला हवे होते की तो एक सामान्य माणसासारखे जीवन जगावा आणि यासाठी आम्ही ठाम निर्णय घेतला होता. हे इतक्या सहजपणे झाले नाही. उलट आम्हाला शाळेतील लोकांशी याबाबत खूप वाद घालावे लागले. जेव्हा तो 10वीत होता तेव्हा त्याने एका कानात नीट ऐकू येण्यासाठी एक मशीन लावले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. कारण तो 6 वर्षाचा असताना शिकागोचे डॉक्टर जे. जॉर्डन विल्सन यांनी त्याच्या डोक्याच्या एका भागाचे ऑपरेशन केले होते. त्यांना असे आढळले की त्याच्या कानात नैसर्गिकरित्या आवाज ऐकण्यासाठी लागणारा कोणताच अवयव नव्हता. कॉलेजच्या शेवटच्या दिवसात म्हणजेच ऑपरेशन नंतर 18 वर्षांनी असे काहीतरी घडले ज्याने त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरला. त्याला एक अशी इलेक्ट्रॉनिक मशीन मिळाली ज्यामुळे ऐकणे सोपे होते. ती त्याने फक्त ट्रायलसाठी मागवली होती. यापूर्वीही त्याने अशाच एका मशीनचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी तो यशस्वी झाला नव्हता. म्हणून त्याला या डिव्हाइसविषयी विशेष उत्सुकता नव्हती. शेवटी त्याने ते उपकरण उचलले आणि सहजच कानात लावले. आणि मग काय, समोरचा माणूस जसा आवाज ऐकतो तसाच आवाज ऐकण्याची त्याची इच्छा प्रत्यक्षात उतरली. त्याने पहिल्यांदाच सामान्य माणूस जसा ऐकतो तसा आवाज ऐकला. देव आपल्या चमत्कारांची कृती खूपच अद्भुतपणे करतो. तो आज खूप आनंदी होता. त्या मशीनने त्याची संपूर्ण दुनिया बदलून टाकली होती. तो ताबडतोब आईचा फोन उचलण्यासाठी धावला आणि आयुष्यात पहिल्यांदाच त्याने सहजपणे आईचा आवाज स्पष्टपणे ऐकला. दुसऱ्या दिवशी त्याने पहिल्यांदाच आपल्या प्राध्यापकांचा आवाज नीट ऐकला, पहिल्यांदा रेडिओ ऐकला आणि पहिल्यांदाच चित्रपटातील संवादही ऐकले. आयुष्यात पहिल्यांदाच तो लोकांचे सामान्य आवाजात बोलणे ऐकू शकत होता. लोकांना जोरात बोलण्याची गरज उरली नव्हती. त्याला असे वाटत होते जणू तो दुसऱ्याच जगात पोहोचला आहे. निसर्गाची चूक आम्ही आमच्या मजबूत इच्छाशक्तीच्या बळावर नाकारली होती. जगात उपलब्ध असलेल्या एकमेव उपायामुळे आम्ही निसर्गाला त्याची चूक सुधारण्यासाठी भाग पाडले होते. इच्छाशक्तीने आपले काम केले होते, पण काम अद्याप पूर्ण झाले नव्हते. अजूनही त्या मुलाला ही अपंगत्वाची स्थिती एका ताकदीमध्ये रूपांतरित करायची होती. मित्रांनो, जन्मतः कान नसलेल्या या मुलाची अविश्वसनीय, अद्भुत आणि विलक्षण कहाणी ऐकून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी थिंक अँड ग्रो रिचचा 5वा चॅप्टर संपलेला आहे. परंतु आपण या चॅप्टरमध्ये पाहिलेल्या जन्मतः कान नसलेल्या मुलाच्या वडिलांनी मजबूत प्रखर इच्छाशक्तीने त्या मुलाला ऐकणे व बोलणे साध्य कसे केले हे आपण पाहिले. त्या मुलाची कहाणी संपलेली नाही, ती आपण पुढील चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, नक्की फरक पडत आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा SK book summary. स्वतःची काळजी घ्या, नवीन नवीन पुस्तके वाचत राहा, खूप मेहनत करा आणि आनंदी राहा.